ना बाई, तुमने मनसी मै डोसी तुम्हाला वाट मै डोसी या बाई मै बी कवनी उन्याव अशी काच मध्ये खूप मेकअप करायला तव खराच बाई माना बी सोबाळा जाय बसात व
काय वा? डोसी ना. डोसी. हा.
आता मग काय वा?
ना बाई, अशी लोकांना कवनी उन्याव तव त्या बाया अशा रस्त्याला काय चावळत काय नाही होती व कांगरे माणसाबरे दाखव गमत माय व.
हा. काय चालत नाही वा?
पहिले व बांडकी होती तर पक्की भारी दिसाव, आता काय नाही व डोशी होई गय व.
तर डोसी तर वय गईस ना.
आणि त्या बी चावळत तुम्ही बी चावळते मग डोशी होई गय.
आणि मग डोसी होई गईस.
या बाई
काय वा?
मला बी वाट मग डोशी होई गय.
मग
तुम्ही अशी मला थोडी अशी लोटण्यास आणि आम्ही बंगरम ते पोऱ्या पण निघी गय गय तर गय लगेच त्या पोऱ्याने छातीवर चढी बसली.
लोटणे पोरे पण गई हा. चढी बसली.
या बाई तुमने मनसी मै डोशी हो बाई, फक्त दोन मिनिटं त्याने छातीवर बसल्या ते जुवांना तिने तीन फ्यूज धडाधड उडवी दिल्या.
काय वा? डोसी ना. हा. अच्छा.
मग तुमने मनसी मै डोशी ये आठो ना पाच मिनिटं जर बसते त्याने छातीवर त्यांनी ना लिपी मग चेटाडीच टाकते.
हा. अच्छा.
तुमने तुमने
असं नाही हो बाई, वरून डोशी तुझ्या पण मधी ना आज बाटली जाऊस ना काय.
मग अच्छा मग अच्छा बाई, अगं पोरींना केव्हापासून तुम्हाला हाक देते, कुठं होतीस ग तू?
हा. काय काय हा. घरामध्ये होती ना.
घरामध्ये काय करत होतीस?
अगं स्वयंपाक पाणी करत होते.
असं ना, तुम्हाला माहिती नाही?
होय. नाही ना.
गेल्या दिवशी कोणता दिवस होता?
बुधवार.
आज कोणता दिवस?
गुरुवार.
बाजार कुठला भरतोय?
मातुरीचा.
अगं पोरींना मग सगळ्या पोरी आपण जायचं बाजारला.
काय ग? होय.
अहो होय, ही गोष्ट खरी आहे.
हा.
सोळा सहस्र एकशे आठ गवळणी सगळे आपण लहान तरुण मुले, आपण मध्ये एक शानी सुट्टी बाई पाहिजे का नाही?
हा. पाहिजे ना.
लहान मुलामध्ये लहान मुलीमध्ये मेळा का चुना म्हणून करायचे काय?
म्हातारा, म्हातारी, फूट नाही तुला. काय?
त्या वरच्या आळीला जा आणि त्या ठाकू मावशीला हाक द्या.
हा. असं का?
होय, आता त्या मावशीचा वाडा कोणी पाहिलाय का?
मी आहे ना.
हा पाहिलाय?
मी पाहिजे. मग
मग मावशीचा वाड्याला घेऊन चालणार असं ना?
अहो घेऊन जाणार ना. हो.
नीट घेऊन चालणार, चुकणार तर नाही ना?
अहो नीट घेऊन जाईल. नाही चुकणार.
मग चालायचं, चला वे.
मग चलायचं. Bye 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 बाय.
थांब थांब, कोठे आहे मावशीचा वाडा?
अहो या पाना कसं काय बोललं बाय? काय माझा माझा करते काय नाही.
ए बावळट,
काय ग?
काय
चमा चमा
ना आता सांगस मत मत करावं. हे बावळट, हा मावशीचा वाडा.
काय ग? हो येत ना.
आता मावशीला हाक देणार कोण?
ई बाय दिल ना.
असं ना?
हो.
दे की बाय पटकन, उशीर लावू नका, पटकन जायचं बाजारला.
म्हणजे मी मावशीला आवाज देऊ. अगे बाई, मावशीला कसा आवाज देऊ?
हा
हळू देऊ का जोरात देऊ?
जोराने दे.
म्हणजे मावशी झोपेत असेल तर गेलं पाहिजे.
हा, अशी गोदडी झटकून बाहेर निघायला पाहिजे, धावत पळत बाहेर निघायला पाहिजे.
हो. हा, येईल ना.
हो.
काढू ना आवाज.
काय या बावळटी आवाजाचं नाव घेत नाही बाई, भलती काही काढू नको.
आवाज येत होते ना. अगं नाही ना काढत, आवाजच काढते ना बाई.
नाही, तुम्ही प- पहिल्यांदा अशी परीक्षा करून घेतले, शहाणी माणसं पुढे बसले, काही काढत बसू नको.
नाही ना, आवाजच काढते ना, एकदम जोराने आवाज काढते.
न्याय चक्रम तुमने मनसे आहे डांग आहे बाय, तुम्ही महाराष्ट्रामध्ये चढवून या.
हा. असं का ग?
हा.
ए मावसे.
हम्म.
काय बा?
दोनदा ना हो जेवण करणे.
अगं जेवणच केलं ना त्याच्यामुळे माझा आवाज गेला त्याला.
माझं जेवण केलं ना, आता त्या दादाला सांगितलंय मग नाटकामध्ये बुवा थोडस जेवण लागेल, रांडाचे नाटक ना जेवण द्याल, आता गेले भोसळायण्यास तुम्ही.
आणि मग मग कोण ते तर तुम्ही खाल्लं होतं ना, पाहिलं ना?
हा, मी खाल्लंय बावळट, आवाज चालत नाही, जसा बसलाय सरक बाजू.
नाही ना. हा.
या दोन नंबर देखी आवाज पटकन.
काय ग बाई? अगं बाई, अहो मावशीला मी हाक मारू का?
हा हा, मावशीला हात द्या.
बाई, कसं काय काढू का म्हटलं?
हा येतून येत. हा, काय तुला कार जाऊ द्यायची भवानीच तू चक्रम केव्हापासून पाहतेले बावळट बावळट चक्रम डोक्याचे पोरी, तुम्ही पानसटपणा वागते.
तसं नाही ग
या तुमची भानगड आमच्या पट्ट्यात, आमच्या परिसरात ही पानसटपणा चालत नाही, सांगून देते, शिस्तीत वागा.
बाई,
बोल की पटकन पटकन बोल.
तसं नाही वा. हा, बोलते ना बाई.
हा, आवाजात द्यायला सांगितलं.
मावशीला आवाज देऊ का? हा, देते ना, देते
ए, ये रांडा, इकडं कोणाला खुलवतेस ग?
बाई.
हा
आवाज नाही निघत ना, कंठ चालत नाही, त्याच्यामुळे ना इशारा करत होती हाव.
हा, द- हा, तुला कंठ चाल नाही, मोठी गायिका ना तू, दर दिवस गाणं लावस तेवर मी तुला कंठ बसी म्या.
नाही. हो ना. मग
तुने आईनी चक्र अशा खुनवशा नको, तुम्ही तर पातळ पोश्या भिनाट अशा आणि मै मग म्हैस दठच मला धोडी पादाडती.
का बरं वा?
तुम्ही चक्र अशी करशा नको तुम्ही. हा, आता ऐकून घे इकडे ये की.
हा, झालं ना. काय काय
आता हिच्या आवाजाला मावशी, मग तिच्या आवाजाला मावशी, मग मी का मोठी कलेक्टरी नाही माझ्या आवाजाला मावशी येणार?
आले नाही, आले नाही. होय.
हो ना?
हा.
मग करायचे काय?
काय?
सोळा सासरे एकशे आठ गवळण एकत्र होऊन हाक द्यायचं.
हो ना.
होय, हाक द्यायचे कसं?
कसं?
एकदम ताल सुराने हाक द्यायचे.
हा.
मावशी धावत पळत बाहेर निघायलाच पाहिजे.
पाहिजे.
मग द्यायचं ना काढू ना आवाज.
हा. काय? आवाजचं नाव घेताय.
आता ते सांगत होती मध्ये सुटून पडत तुम्ही बिन डोक्याचे. तुम्ही चक्र मी ना मग देखी आवाज.
मग
अक्का ए!
ए, मावशीला मारू नको. मावशीला का बरं हाणलीस? हा?
काय करतेस काय काय? या रांड्या उठवा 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 उठवा. काय टाकलीस करतेस? उठवा उठवा उठवा. या बावळट ऐक.
ए घोडे, ए कुत्रे, तरगे शिमुगे साडी तू राड गधड तू.
ए ए ए ए ए कोणाला का धडी म्हणतेस?
पण मग मला खाली पाडेल, मग गधडच ना तू.
हे बावळट ऐकून घे, ही तुझा देवारा धाक तुझा
कोणाचा मी उघडीच होते अहो.
नाही.
आया व देवा, यो मार्ग गावाला माना पका नात गोत बाय.
मग ये खरा
आणि मग काय कोणी जेठूस लाग, कोणी सासरास लाग, आणि काय माना डोका यरी गेला
ये ये बाय नवा तू ना डोका हेरी गिदा. ऐक ना, या वौसनाचा सासरा जेठो डोका हेरी देता तो काय हो नाव?
रांडा हो.
हा
तुम्ही आताच्या जमान्यातला हुण्याचा पर्या अशा सासरा शेव जेठूस डोका उडवत होते का? आम्ही पूर्वीच्या बाय, आम्हाला पद्धत बाय पद्धत, आमना डोका आमना सासरास आणि आमना जेठूसला आम्ही दाखवलेलंच नाही. आणि
देखील येतात तो काय होय असे विचारू.
देखील येतात तर काय वाशा उसना डोका जा सासरासनी जेठूसनी येणार ते नरकाव टाका टाका सावा.
हव ये खरा जो ले जा ले पक्की आणि वा तू आज.
काय मग का तुम्ही का तू साठली ना, तू साठली नाही व साठ
हा नाही नाही तू साचलीच
नाही काय तू साठ सांगायला की आता ऊसातच सांगितलं.
आगे
एका एका त्या ऊस किती सांगू यार, बाकी ऊसाची घ्या
काय वा नाही मै सांगू पोटा माळगा सांगत तंगणी चढतो डोंगर दिस चढी निघल्या ऊसच दिस. मै सांगू आज जावच बसाला ऊस माझावा
काय चक माराला
ऊस तोडा आमनीकडे का ऊस भेटव मग ऊस काय पोळूस ना तुम्ही महाराष्ट्र म्हणे.
हा ऊस तोडाला हम्म जा जावं
देख जाऊ दे. आता तुला बोलवण्याचं कारण आज दिवस कोणता, बाजार कुठला?
सांग. गुरुवार मातृचा.
हा ग मग आपण सोळा सासरे एक शाट करून दही दूध घेऊन जायचं बाजारला.
अहो बाई, आज माझ्याकडे मालच नाही तर मी बाजारला येतच नाही.
हा हा ग तसं नाही, या सगळे पोरींकडे भगवंताने भरपूर भरपूर माल दिलेला आहे, थोडंफार तुला देऊन टाकू.
आणि असं तुमचं माल मी घेणार, ठमकत ठुमकत आपण रस्त्याने चालणार.
होय घेणार चालणार
पायाला ठोकर लागली खाली मात पडला तर नुकसान तुमचं होणार.
आमची होणार. होय चला, चला.
बरं वेळ करता कामा नाही पडा.
अव तुम्हाला कळतंय?
आता तुम्ही सांगितलं चालायचं म्हण, आणि आता काय अशी पाहत.
अव तर मी सांगितलं चालायचं.
हा हा
तुम्ही उठल्या सुटल्या, कोणाचा धाक नको, दराज नको, काही नको तुम्हाला.
म्हणजे काय?
चालायचं म्हणून चालायचं का?
मग काय करू ये?
नुसतं जायचं बाजारला.
मग काय करू?
अव बाजारला निघाले आपण, एका एकाने ओपाला काय घेतलं त्याचं नाव सांगायला पाहिजे का नको?
असं ना, मग ओपण्यासाठी कोणता माल घेतलाय, नवरा नावाने सात शिंगार काय केलंय ते सगळं सांगावं लागेल.
हा, हा. ते सांगितलं पाहिजे.
असं ना, या बाई पटकन.
होय. ये बाप, आपण बाजारला निघालो, ओपण्यासाठी काय घेतलं त्याचं नाव सांगायचं, नंतर बाजारला जायचं.
हा हो. असं का? अगं मावशी आत्या, मला चांगला लायला.
हे बाई, हे बाई, हे बाई,
काय ग, काय ग? हा बोला ना.
हे बाई, मन आहे काय नाही शपथ.
हा
आय कानला बंद करी घे, आय वरला चालू राहू दे.
हा सांगा. का बरं?
सांग लवकर काय घेतलं त्याचं नाव सांग ना, पुढे जायचं आहे.
अगं मावशी आत्या, असं का? अगं मावशी आत्या,
दोन्ही बी बाय कुणा चालू.
आज मी ना साधा आणि सिंपल घेतली का सात शिंगार, पायात पंजन, हातमध्ये कंगन, केस मध्ये गजरे.
काय काय कंगन हा
माझ्या साडीचं नाव आहे ना मावशी आत्या, कुछ कुछ होता है.
कशा
माझ्या साडीचं नाव आहे ना कुछ कुछ होता है.
काय वा? ये ए कुत्रे, ए घोडे, ए म्हैस, काय वा तुझा चाललाय? कशाला रडतेस का? का रडते?
रडू नाही मग काय करू? काय काय सांग ना मला.
का रडतो?
मला कुसकुस होत नाही.
ये ए मावशी, मावशी, ही कधी पण तुला कुसकुस नाही होत.
कधी पै अशावर त्या करुणाना डोस घेतला तर
हा खरा
काय काय लोक सांगता मन हाडका काही ते मग केमिकल सगळं राहिलेलं. काय काय सांगतात केमिकलच हाडका मग राहिलं नाही बा. ती बा काढी घे बा.
तसं नाही होत. म्हणजे तुला कुसकुस होत नाही? होईल ना तुला, होईल, पण तू आखो बारीकच, मोठी वाटता होईल मग बारीक होईल, बरोबर होईल ती.
होय कधी मै बारीक आहो, मै वाद देव का ऐको बाय, मै आता चार पाच वर्षांनी ना मै पादाई जाईन मग वर मला.
का? हा हा अगे बावळट,
आता पुरी होई काय, आता काही नाही काही
अहो तसं नाही.
आता.
आता ही का होण्याची वस्तू?
आणि मग
या पातळाचं नाव कुसकुस होत आहे आणि काय ते अशी अशी करत आहे.
ह्या पाचाचा ना मी बाता तू हा बातो मी काय
पातळाचं नाव, पातळाचं नाव.
पातळाचं नाव आहे का?
पातळाचा ना देव देव बाबा, हाय कुसकुस होत आहे फॅक्टरी बंद होई जाऊ दे रे.
मा अगं मावशी आत्या, मी पण नाही होता, नाही होणार. आमच्या गुजरात मध्ये आहे ना, कुछ कुछ होता है. हा.
तिने आईने तिने आईने आहे ना, आपल्या गुजरात मध्ये पण आहे ना. त्या रांडने अख्ख्या महाराष्ट्र कुसकुस फॅक्टरी बंद कर्या. आता डांगमा पीच नेती.
आमनेच भाग म्हणजे ना आमनेच आबरू काढत्यास ना ना माना सगळा नाच पण तुम्हाला लागत.
मावशी आत्या, म्हणजे ना दही दुधाचं माठ घेतले, चालली बाजारीला.
हा टमाटे दोन नंबर
ए मावशी आत्या, बाजारला मग सांगावं लागेल का?
निघाली कुठं? आपणासाठी काय घेतला?
मावशी आत्या, आज मी काय नेसले माहित आहे का? आज मी खाली बी नेसली आणि वर पण नेसली. मावशी आत्या, अगं खाली बी नेसली आणि वर पण नेसली ना.
आणि बाकी असं मोकळं.
असा मोकळा असं नाही ना, पातळ खाली बी वर बी एकदम ओढून तडून नेसले म्हणजे बाजारला मी चालली आज.
हा हा फिटिंग.
हा फिटिंग.
हम्म हम्म मांगड्या घातल्या पंजा.
मावशी आत्या, हातामध्ये बांगड्या घातल्या, पायामध्ये पैंजण, गळ्यामध्ये मणी मंगळसूत्र घातलं.
वा वा वा.
माल काय घेतलं माहित आहे का?
काय
आज मी माल घेतलाय मोठ्या लोकांचा हलवा हलवा हलवा.
अनदाजी आपला
अगं काय
गरीब लोकांचा कोट.
असं नाही ना, अगं दही दुधापासून तयार झाला त्याला म्हणतात हलवा. म्हणजे मोठे लोक पैसे असतं पैसे तर दही ना खात बाया.
म्हणजे तुम्ही मोठे माणसाचं गिरायक बा, आमच्यासारखा केवट्याचा काय?
हा, अहो गरीब म्हणजे पैसे नाही तर काय खाणार?
हा ऊस बीस तोडायला जाऊ पण काच बंद की खाऊ आम्ही.
असं का?
तुम्ही अशा सांगळ सांगळ ठेवसाल आणि काही नाही खाणार आम्ही, खाई खाई ना मजा करू.
असं का? मावशी आत्या, निघाला टाइम काढून कर माकडे बाजारला.
कोण राहिलं कोण राहिलं का?
अरे अरे
सरपंच काय झाली बाजारला भय झाला, आपण जोरात जायला पाहिजे का?
हो हो हो, चला.
चला बरं लवकर.
काय वा काय वा काय वा वा, ये वा तू पडी मारशी तू.
दाजी ना दाजी आहे आम्ही दगड बाजू कर या राजा मला
माहिती बोल.
काय
हाय आणि गधड होती.
ऐकून घे, सगळ्या तरुण तरुण पोरींना विचारलं.
मग आता चला आपली.
मग
आता काय काय करता?
मग सगळे पोरींना विचारलंय, तरुण तरुण मुलीचं विचारलंय, आणि तुझं का झाकून ठेवतेस का सासिंगर?
काय आता माना बी काढते.
मग काय काय होय काय होय ना, कशाला रडतेस ग बाये?
याला जीव घेता पोता नाही तरी येरा बाया हे रांडा पशी हलवी दा काढताना माप काय नाही तर काय हलवी दा
हा काय वा? काय काय हा हा कसं आव ऐकून घे, ओय ऐकून घे, कशाला रडतेस का तू? रडून काय उपयोग नाही. नेमका तुला झालाय काय आम्हाला सांग, तेव्हा तुमचा विलाज करू. मग
मला तीन पोरा झाले आणि माना नवरा सांगतो कुत्रीचा जना स्वभाव तुला बा असो हाय फॅक्टरी पोशील तू तुला
झाले. ये बा.
धनी मला नका मारू नका मारू, देवाची साया आपल्या जाया.
हा मारू मारू साया नमाशी तुझा नवरा का देव होता हो?
दैवा दैवाचा दैवा देवना देना माणसाना लेना पण नको मला मारू.
मग हा लेना हा मारू
अँब्युलन्सला फोन कर देना, अँब्युलन्स होऊन आणि ते मग बसाली ना अवकळवणला लिग्या.
ये तुला मग
हा पण आया अशा बाय मै बारीक बायको कुती कुती येरू नाही बाळा तिडवायचं.
काय हा देवा देवा मग वा
मग मै तर कुतूच कुतू माना आई बी ना बाबा बी कुठं तरी नाही हो.
हा येरपट आता तुला आईस बास कुठे तेव्हा तू काय येरपट काय कर
काय करत काय शिजऱ्या करी टाका काय
अगे आता तुम्हाला मांजरे चांगलं ना.
बस नाही हो बाय शिजऱ्या कर
सिजर करे कसा
होणार कसा ना येडा येडा तुम्ही चावतास.
ये ये बाय
मग मग ऑपरेशन करी अन घर घेऊ ना आणि दोन तीन महिना होईना अन बाय I माना उराड्या घ्या नऊ पशी पण मी तर तगडी बायको
हो ना हा हा ये नव ये ताजे तरुण सगळे बाई नव बाय तुझा तर रुबाबच गेला नव.
बाया देवाने ती दिला बाई माणसाला ती देऊन दिले शोभासाठी.
हा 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 हा
तिथं नसला तर बाई माणसाशी शोभा गायब.
गायब गायब
बाई माणसाला डिमांड नाही.
नाही.
बाई माना वांदा वैग्या माना वांदा वैग्या माहिती मग कांदा घाली घेता.
वांदा.
अगे मावशी आत्या तो कांदा का पान नाही घे ना.
तर राजावं आता मी म्हातारी वैद्या कधी कशाला आहे आई लाल होता तर धवळा फट वैग्या
आणि मग मग ताजाच राहायला पाहिजे ना, तो तर पाच चेंज आहे की नाही हो?
माग दिवस तुम्हाला दाजीची मला.
जाऊ इथे जाऊ.
ते दाजी
ते दाजीने हात लावली का?
दाजी लाल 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 हा धवळा वैग्या ती आता आता ते
ऐकून घे, माझा एक कांदा घालला का?
हा, तर मी नेसली साधा पाताळ, ओपायला घेतला दोन तीन ताळ, निघाली म्हातूरच्या बाजारला.
पातळ. हा, असं ना?
पण बाजारला जायचं कसं जायचं?
कसं जायचं?
मोठ्या थाटामाटानं मोठ्या आनंदानं नाचत कुदत जायचं.
असं ना?
वय, मी पुढे चालते, माझ्या मागे चालायचं, आजूबाजूला लक्ष द्यायचं नाही.
हो हो ना. नाही, चला.
चला.